दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे भाड्याची खोली करणी बाधा. ही गोष्ट मला आमच्या तिथल्या एका दादाने सांगितली आहे, तीच आज मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. पण जर त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मी आणि माझी बायको विद्या, मुलगी स्नेहा आणि माझा मुलगा सिद्धार्थ आम्ही शहरात राहायला आलो, कारण आमच्या गावात माझी माझ्या भावाबरोबर भांडणं होती. त्या भांडणाला कंटाळून मी शहरात यायचा निर्णय घेतला. आम्ही एक भाड्याची खोली बघितली. आम्ही चौघंजणं त्यातच राहत होतो. पण आम्ही ज्या घरात राहत होतो ते घर एका बाईकडून जबरदस्ती घेतलं होतं. त्या बाईचा त्या घरातच जीव होता, म्हणून मेल्यानंतर पण त्या बाईचा आत्मा त्या घरातच राहत होता. पण हे आम्हाला माहीत नव्हतं. मला आणि माझ्या बायकोला 10-15 दिवसातच कंपनीमध्ये काम लागलं. आता आम्ही दोघं दिवसभर कामावर असायचो आणि मुलं घरी असायची. जून महिन्यात आम्ही त्यांचं जवळच्याच एका शाळेत ॲडमिशन केलं. पण ती शाळा सकाळची होती. सकाळी 7 ते दुपारी 12 हा शाळेचा वेळ होता. मग 7 ते 12पर्यंत मुलं शाळेत आणि मग दिवसभर घरी. माझी मुलगी 7वीत होती आणि मुलगा 4थीत. आता आमचं सगळं मस्त चालू होतं. एक दिवशी मी कामावरून घरी आलो, हातपाय धुतले आणि बसलो. तेवढ्यात माझा मुलगा सिद्धार्थ मला म्हणाला, बाबा, स्नेहा दीदी दुपारी एकटीच शांत बसली होती. जरा वेळाने मला तिच्या रडण्याचा आवाज आला. मी तिच्यापाशी जाऊन बघितलं तर तिने पूर्ण केस मोकळे सोडले होते आणि ती माझ्याकडे बघून म्हणत होती, जावा इथून, जावा, हे माझं घर आहे, सोडणार नाही तुम्हाला, जावा. मी खूप घाबरलो आणि तिथून पळालो. पण जरा वेळाने स्नेहा दीदीनेच मला आवाज दिला आणि म्हणाली, चहा पिणार का? मी चहा बनवते. पण जेव्हा तिने मला आवाज दिला तेव्हा ती पूर्ण शांत झाली होती. मी तिला विचारलं पण की तू मगाशी मला घाबरवत होती का? पण तिला काहीच आठवत नव्हतं. मुलाचं हे बोलणं ऐकून आता मी चांगलाच विचारात पडलो. मी स्नेहाला आवाज दिला, स्नेहा बाळा इकडे ये, तू दुपारी सिद्धार्थची गंमत केलीस का? पण स्नेहाने काहीच उत्तर दिलं नाही. पण ह्याआधी तिने अशी गंमत कधीच केली नव्हती. त्यानंतर बरेच दिवस उलटले, पण सिद्धार्थने मला परत असं काहीच सांगितलं नाही.
पण एक दिवशी मी कामावरून घरी आलो तर सिद्धार्थ मला घरात दिसलाच नाही. मी बाहेर जाऊन बघितलं तर तो एका रिक्षात बसला होता. रडून रडून त्याचे डोळे लाल झाले होते. त्याने जसंच मला पाहिलं तसाच तो माझ्या मिठीत येऊन रडू लागला. तो खूप घाबरला होता. त्याने मला सांगितलं की घरात तो TV बघत होता. स्नेहा मागून आली आणि त्याच्या पोटावर बसून त्याची मान दाबली आणि त्याला म्हणाली, जावा इथून, जावा, हे माझं घर आहे. म्हणून तो तिच्या तावडीतून कसाबसा सुटून बाहेर आला. मी त्याला घेऊन घरी गेलो. माझी बायको घरातच होती. तिला वाटलं की सिद्धार्थ बाहेर खेळत असेल. घरात जाऊन बघितलं तर स्नेहा एकदम नॉर्मल होती. तिच्या आणि तिच्या आईच्या मस्त गप्पा चालू होत्या. मी स्नेहाकडे गेलो आणि तिला साईडला बोलावून म्हणालो, काय गं स्नेहा, तू दुपारी काय केलंस सिद्धार्थला? गंमत करत असशील तर अशा गमती करू नकोस. पण स्नेहा म्हणाली, बाबा मी तर काहीच केलं नाहीये, तुम्ही असं का बोलताय? मी झोपले होते तेव्हाच सिद्धार्थ बाहेर खेळायला गेला, त्यावर तुम्ही आले तेव्हाच तो घरात आला. आता काय करावं मला काहीच सुचत नव्हतं. सिद्धार्थ पण पूर्ण घाबरून गेला होता. आता मला मार्ग काढणं भाग होतं. मी कामावरच्या एका मित्राच्या घरी गेलो आणि त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला. माझा मित्र म्हणाला, तू टेन्शन घेऊ नकोस, आपण काहीतरी नक्कीच करू. तू आता घरी जा आणि जेवून झोप. मग मी घरी निघून आलो. 9-9:30च्या वेळी आम्ही जेवून झोपलो होतो. पण सिद्धार्थ जे बोलतोय ते 100% खरं आहे हे मला कळून चुकलं. कारण मी झोपलो होतो तेव्हा स्नेहा माझ्या जवळ आली. तिने डोळे मोठे केले होते. बघता बघता तिने माझी केसं पकडली आणि म्हणाली, जावा इथून, जावा, हे माझं घर आहे. मी तिला ढकलून पण दिलं, पण तिच्या अंगात एक वेगळीच ताकद होती. ती जागची हालत नव्हती. तितक्यात तिने मला जोरदार धक्का दिला. तसाच मी खाली पडलो. तशीच ती माझ्या छातीवर बसून मला म्हणाली, जावा इथून, जावा, हे माझं घर आहे. हा सगळा प्रकार बघून माझी बायको जोरजोरात ओरडायला लागली. तशीच जवळची माणसं जोरजोरात दरवाजा वाजवू लागली. सिद्धार्थनी दरवाजा उघडला आणि सगळेजण घरात आले. त्यांनी हा प्रकार त्यांच्या डोळ्याने बघितला होता. तिला 15-20 माणसांनी पकडलं, पण ती कोणालाच आवरत नव्हती. शेवटी कशी बशी ती शांत बसली. मी दुसऱ्या दिवशी कामाला जात असताना एका आजीनी मला आणि माझ्या बायकोला अडवलं आणि म्हणाल्या, जरा घरात या, तुमच्याशी बोलायचं आहे. आम्ही त्यांच्या घरात गेलो. त्या म्हणाल्या की मी इथं 50 वर्ष झालं राहते. माझा जन्म इथलाच आहे. तुम्ही ज्या घरात राहता ते एका कांता नावाच्या बाईचं घर होतं. तिचे तिच्या घरच्यांशी खूप वाद होते. त्यांनी त्या बाईवर करणी केली होती.
पण हे त्या कांताला माहीत नव्हतं. पण एक दिवशी कांताची बहीण कांताला म्हणाली की तुझं ज्यांच्याशी वैर आहे त्यांनीच तुझ्यावर करणी केली आहे आणि हे सगळं मी डोळ्यांनी पाहिलं आहे. कांताची बहीण म्हणाली की ते लोक तुझ्यावर टपूनच होते. त्यांनी तुझ्या पायाखालची माती उचलली आणि त्या मातीची बाहुली बनवून तुझ्यावर करणी केली. तेव्हापासून कांता येडी झाली. त्यानंतर ती काही जास्त दिवस जगली नाही. पण ती मेल्यानंतर इथे त्यांचंच एक नातेवाईक राहायला आले. त्यांना पण हा असाच त्रास व्हायचा, कारण कांताला मुलं बाळं नव्हती. तिचा नवरा पण मरून गेला आणि नंतर तिला कोणाचा आसरा नव्हता, म्हणून तिचा आत्मा ह्याच घरात आहे. भरपूर लोकांना तिचा भास पण होतो. म्हणून तुम्ही हे घर सोडलं तर तुम्हाला हा त्रास होणार नाही. इथली लोकं त्या घराकडे जायला पण घाबरतात. त्यामुळे आता बघा काय करायचं. त्यानंतर आम्ही आठवडाभर एका मित्राच्या घरी राहिलो आणि लगेचच आम्ही दुसरी खोली पाहिली. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ह्या चॅनलवर असेच भूताचे आगळे वेगळे अनुभव येत असतात. तर चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.